शेतकरी मित्रांनो नमस्कार. खरीप हंगामाला आता सुरुवात होत आहे आणि बरेचसे शेतकरी कापूस झालं, सोयाबीन झालं, याचबरोबर तुरीची सुद्धा लागवड मोठ्या प्रमाणात करत असतात. शेतकरी मित्रांनो, तुरीला जरी बरेचसे शेतकरी आंतरपीक म्हणून घेत असतात, पण काही शेतकरी असे आहेत जे तुरीची मोकळ्या रानातही पेरणी करत असतात किंवा लागवड करत असतात. तर त्या शेतकऱ्यांसाठी आणि जे शेतकरी आंतरपीक देखील घेत असतात अशा शेतकऱ्यांसाठी मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला टॉप तुरीचे 5 वाहनं सांगतोय. शेतकरी मित्रांनो, ज्यांनी मागल्या वर्षी असो वा बऱ्याचशा वर्षापासून शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचं प्रोडक्शन दिलेलं आहे. मागल्या वर्षी काही शेतकरी माझे असे होते ज्यांना 10-10, 12-12 क्विंटल पर्यंत एकरी उत्पादन तुरीचं झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, असेच मी टॉपचे काही वाहन 5 तुमच्यासाठी सिलेक्ट केलेले आहेत. मी तुम्हाला ते आज या व्हिडिओमध्ये सांगतो, त्यासाठी नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट जर करत असाल ना, तर नक्कीच आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या. शेतकरी मित्रांनो, तुरीला बरेचसे शेतकरी आंतरपीक किंवा दुय्यम पीक म्हणून त्याचं व्यवस्थापन करत असतात. म्हणजेच व्यवस्थापन तर काय, ते त्यांना व्यवस्थितरित्या त्यांच्याकडे लक्ष देत नाही किंवा त्यांना म्हणावे तशा फवारण्या करत नाही. त्यांना असं वाटतं की तुरीला 1-2 फवारणी केली म्हणजे त्याचं आपल्याला उत्पादन होते, असं बिलकुलही नाही. शेतकरी मित्रांनो, तुरीचं उत्पादनासाठी तुरीचं व्यवस्थापन देखील खूप महत्वाचं आहे आणि त्या व्यवस्थापन जर करायचं असलं ना, त्यासाठी वाण देखील चांगलं असणं त्यासाठी खूप महत्वाचं आहे. म्हणून मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुरीच्या टॉप 5 वाणाची माहिती सांगतोय, ते पुढील प्रमाणे आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यातलं जे सगळ्यात जे पहिलं वाण आहे ना, जे प्रत्येक शेतकरी नक्कीच त्यांनी कधी ना कधी तुरीची लागवड केली असेल, असं म्हणजे चारू, अंकुर कंपनीची चारू तूर. शेतकरी मित्रांनो, ह्या लागवडीचा म्हणजे ह्या तुरीच्या बियाण्याच्या लागवडीचा एक महत्वाचं कारण म्हणजे या तुरीची मार्केटमध्ये डिमांड खूप जास्त प्रमाणात असते. या तुरीचा दाण्याचा कलर हा मस्त लाल कलरचा आपल्याला पाहायला मिळतो. खाण्यासाठी एकदम जबरदस्त हिचा आपल्याला जे काही डाळ आहे, आपण जे काही वरण करत असतो ते खाण्यासाठी एकदम जबरदस्त आपल्याला हिचं पाहायला मिळतं. आणि शेतकरी मित्रांनो, या तुरीचं प्रोडक्शन क्षमता सुद्धा खूप चांगली आहे. या तुरीमध्ये वाण रोगाचं प्रमाण झालं किंवा शेतकरी मित्रांनो जे काही आपण मर रोगाचं प्रमाण झालं ते आपल्याला कमी प्रमाणात तिकडे पाहायला मिळते. अशा प्रकारचे हे चारू आपल्याला तूर आहे, तुम्ही नक्कीच हिची लागवड तिकडे करू शकता. दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुम्ही दप्तरी 48 जे काही तूर आहे तुम्ही तिची लागवड करू शकता. तिच्यामध्ये सुद्धा आपल्याला खूप जबरदस्त स्पेशलायझेशन पाहायला मिळते, म्हणजे स्पेशालिटी पाहायला मिळते, ज्यामध्ये होते काय ते कमी पाण्यात सुद्धा चांगल्या पद्धतीने येत असते किंवा जर जास्त जरी पाणी झालं तरी सुद्धा ते तग धरून राहत असते. प्रोडक्शन क्षमता सुद्धा याच्यामध्ये चांगल्या पद्धतीची आपल्याला पाहायला मिळते. मर रोगात झालं, वाण रोगात झालं, हे प्रतिकारक असलेलं वाण आपल्याला तिकडे पाहायला मिळते. म्हणून तुम्ही याची सुद्धा लागवड मोकळ्या रानात असो व आंतरपीक म्हणून तुम्ही नक्कीच हिची करू शकता. तिसरं महत्वाचं म्हणजे यामध्ये तुम्ही संपदा या तुरीची लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, संपदा तुरीचा जर विचार केला तर संपदा तुरी सुद्धा याच पद्धतीने आहे. मर रोगास चांगल्या पद्धतीने सहनशील असणारं वाण आहे, शेतकऱ्यांना चांगलं प्रोडक्शन देणारं वाण आहे. यामध्ये तुम्ही जर पाणी कम जास्त जरी झालं तरी हे चांगल्या पद्धतीने तग धरून राहते आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना या तुरीनं चांगल्या पद्धतीचं वाण म्हणजे उत्पादन दिलेलं आहे. आणि हे जे मी तुम्हाला तिन्ही वाण सांगितले ना, हे जवळजवळ तुम्हाला 150 दिवसापर्यंत नक्कीच काढणीला येत असतात. संपदा थोडीशी अर्ली तूर आहे, तुम्ही याची लागवड तिकडे नक्कीच करू शकता.
यानंतर चौथं महत्त्वाचं म्हणजे जिने अख्ख्या महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीनं गाजवलं, विदर्भ असो वा पश्चिम महाराष्ट्र असो, अशी एक तूरचे वाण आहे, ते म्हणजे BDN 716. शेतकरी मित्रांनो, हेच तूर आणि चारू तूर एकदम सिमिलर पाहायला मिळते. म्हणजे जर तुम्ही चारूची लागवड केली, हिची लागवड केली ना, तुम्हाला सगळ्या गोष्टी जवळजवळ सिमिलर पाहायला मिळणार आहे. यामध्ये एक बियाणाचा कलर असो वा मार्केटमध्ये मागणी असो वा प्रोडक्शन क्षमता असो वा वाण रोगात सहनशील असणारं, हे जे जे आहे ना, चारू आणि BDN 716 हे जबरदस्त सिमिलर असणारं वाण आहे. बरेचसे शेतकरी, मी पर्सनल माझ्या लेवलवर मी BDN 716ची लागवड केली होती. खूप चांगलं वाण तिकडे आहे, बुस्टर कंपनीचा आपल्याला बहुतेक पाहायला मिळते. तुम्ही या वाणाची देखील तिकडे लागवड नक्कीच करू शकता. हे सुद्धा तुम्हाला चांगलं उत्पादन देऊन या वर्षी सुद्धा जाणार आहे. यानंतर एक चौथी तर मी तुम्हाला BDN सांगितली, पाचवी सांगतो तुम्हाला, ते म्हणजे राजेश्वरी तूर आहे. हे तूर सुद्धा खूप चांगलं प्रोडक्शन देते. राजेश्वरी झालं, ज्यामध्ये तुम्ही गौरी झालं किंवा बरेचसे दुसरे वाहनं आपल्याला बाजारपेठेत पाहायला मिळते. एक 100 नंबरचं एक येत असते. असे जे काही हे जे मी तुम्हाला पाचव्या नंबरला 2-3 वाहनं सांगितले ना, तुम्ही यापैकी कोणत्याही एका वाहनाची तिकडे नक्कीच निवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, पण हे मी तुम्हाला जे 5 वाहनं सांगतोय आणि हे एक दोन एक्स्ट्रा जे सांगितले ना, हे चांगल्या पद्धतीचं प्रोडक्शन देऊन शेतकऱ्यांना गेलेले वाहन आहे, म्हणून मी माझ्या लिस्टमध्ये या 5 वाहनांना तिकडे सिलेक्ट केलं आणि तुमच्यासाठी ही माहिती मी घेऊन आलो. शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ना, मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुमच्या प्रत्येक कमेंटचे उत्तर देण्यासाठी मी इकडे उपलब्ध आहे. तुमचे काही प्रश्न असले ना, ते तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये विचारा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी नक्कीच मला एक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या आणि लाईक सुद्धा नक्कीच करा. धन्यवाद.